सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. संगमनेर शहरामधील ढोलेवाडी या ठिकाणी लुंबिनी बुद्ध विहार रमाई महिला प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात चौदा एप्रिल रोजी संपन्न झालाय. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त केक कापून आगळी वेगळी जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे, एकविरा फाउंडेशनच्या संस्थापिका जयश्रीताई थोरात तसेच उत्कर्षाताई रुपवते यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी आलेल्या पाहुण्यांच्या हस्ते महिलांना साड्यांचं वाटप आणि शालेय विद्यार्थ्यांना वह्या आणि पेन्सिलचं वाटप करण्यात आलं. रमाई महिला प्रतिष्ठानचे महासचिव सौ राजवंती दारोळे यांनी सी चोवीस तासशी बोलताना सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या आणि माहिती दिली आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती मार्गदर्शक रिपाई उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष शशिकांत दारोळे तसेच आकाश उर्फ पप्पू गोडगे, भरत आहेर तसेच शंकर ढोले, सुनीता म्हस्के, सौ शालिनीताई ढोले, सौ प्रियशा बळकुंडे दारोळे, सौ निशा भरीतकर, गणेश मस्के, अमोल ढोले, सचिन जाधव, सौ संगीता सूर्यवंशी, प्रवीण भाऊ जगदने तसेच सौ वैशाली ढोले, कुमारी नेहा दारोळे, सौ कविता भालेराव, शोभा मोकळ तसेच सीमा गायकवाड, कौशल्या जगताप, भारतीताई मिठा, संगीता मिसाळ, भारती पाठक, करुणा डोळस, पूजा दारोळे, सोनल रोकडे, संगीता जमदाडे, मोहिनी दारोळे, तसेच सोनाली जगताप, रोहिणी अडंगळे, प्रतिभा जगताप तसेच मेघा गायकवाड, तृप्ती मनतोडे, कल्पना जमधडे, मीना खरात, सीताबाई वाघमारे, शोभा जमधडे तसेच आरती मिठा, कमल दारोळे, विद्या दारोळे, हर्षदा दारोळे, जयाताई डोळस, सुनीता जगताप, संगीता निळे, सुषमा गायकवाड, कांताबाई दारोळे, सुमन कुचेकर तसेच अनिता भोजने, भाग्यश्री खरात, करुणा मोकळ, सिंधुबाई दारोळे, खरात मॅडम, रत्ना दारोळे तसेच जया दारोळे तसेच सुरेखा जाधव, सुरेखा रुपवते, नलिनी उनवणे आदींचा सहभाग या कार्यक्रमामध्ये होता.
एकशे तेहतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्ताने अ, आपण अ, महिलांच्या वतीने जयंती साजरी करतो. त्याच माध्यमातून आज अ, दुर्गाताई, जयश्रीताई याही देखील दरवर्षीप्रमाणे इथे आल्या. त्यांच्याच हस्ते आपण शालेय मु- मुलांना शालेय वस्तू वाटप केल्या, वही पेन वाटप केल्या, तसेच महिलांना साड्या वाटपही केल्या आणि जेवणाचंही नियोजन केलेलं आहे. बरोबर रमाई महिला प्रतिष्ठानच्या वतीने अ, येथे आलेल्या सगळ्या महिला व लहान मुलांना व भाऊ बहिणांना शुभेच्छा देत.
आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रमाई महिला प्रतिष्ठानच्या वतीने ढोलेवाडी, तालुका संगमनेर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. त्यावेळेस ढोलेवाडीतील लुंबिनी बुद्ध विहार या ठिकाणी रमाई महिला प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय दुर्गाताई तांबे तसेच आमच्या उत्कर्षाताई रुपवते, त्याचप्रमाणे जयश्रीताई थोरात या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या होत्या. आणि या सर्व मान्यवरांच्या हस्ते आज महिलांना साडी वाटप करण्यात आली, तसेच लहान मुलांना वह्या वाटप तसेच पेन वाटप करण्यात आले व सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला आलेल्या सर्व बंधू आणि भगिनींचे मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय भीम.
आज या रमाई नगरमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यात दारोळे परिवाराच्या वतीनं तसेच ढोलेवाडी ग्रामस्थ व ढोलेवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं या ठिकाणी साजरी करण्यात आली. मी आपल्या या जयंतीनिमित्त महामानवांच्या जी शिकवण आपल्याला दिलेली आहे ती सर्व शिकवण आपण या ठिकाणी आचरणात आणावी आणि सर्वांना या जयंतीनिमित्त या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
महामानव, राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या बुद्ध लुंबिनी या ठिकाणी खूप सुंदर असा कार्यक्रम राजवंती, त्याचप्रमाणे शशिकांत आणि त्यांच्या संपूर्ण सदस्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. जयाताई सर्वांनी ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणाऱ्या आपल्या महिला आयोगाच्या सदस्य, आपल्या सर्वांच्या आवडत्या उत्कर्षाताई रुपवते, कॅन्सर तज्ज्ञ एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा आणि आपल्या संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, सर्व उपस्थित माझे प्रिय बंधू आणि प्रिय भगिनींनो, खूप सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राजवंती आणि शशिकांत करत असतात. आम्ही दरवर्षी गेल्या अनेक वर्षापासून या कार्यक्रमासाठी या ठिकाणी येत असतो. यामध्ये समाजाला उपयोगी पडेल अशाच प्रकारचं कार्य जे आपल्याला छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, त्याचप्रमाणे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या सर्वांच्या मार्गदर्शनाने जे समाजासाठी काम करायचं आहे ते काम निश्चितपणे या कुटुंबाकडनं चालत असतं. आजच्या या जयंतीच्या निमित्ताने आत्ताच उत्कर्षाताईंनी खूप सुंदर असं आपल्याला सांगितलं की महिलांना महिलांना जे अधिकार मिळालेले आहेत, खुर्च्यांवर या महिला बसलेल्या आहेत, आमच्या साळवेताई बसलेल्या आहेत, बघा किती रुबाबात बसल्यात खुर्चीवर, लय रुबाब, कायमच रुबाबात. आणि असं रुबाब कुठून आला हा आपल्यामध्ये? आपल्या घरी रुबाब, आपल्या माहेरी रुबाब, आपल्या सासरी रुबाब, हा सगळा रुबाब आला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. जगामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता, महिलांना मतदानासाठी आंदोलन करावी लागली. तुम्हाला माहिती आहे महिला दिन साजरा करतो, त्यामध्ये सुद्धा जगभर.
सर्वात आधी तुमच्या सर्वांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा देते. खरं तर दरवर्षी खूप सुंदर असा हा कार्यक्रम इथे होत असतो आणि मागच्या वर्षी मला योग आला की मी पहिल्यांदा इथे आले आणि अतिशय सुंदर असा सुरेख असा हा कार्यक्रम तुम्ही घेत असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जे आहे ते आपल्या सर्व समाजासाठी उपयोगी असणारे विचार तुम्ही सर्वांना सांगत असतात आणि ते रुजवत असतात. खरं काळाची गरज आहे, काळाची गरज आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांची गरज आत्ताच्या काळा काळी खूप आहे. म्हणजे आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असते आणि जी हालत या देशाची आहे हे बघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप वाईट वाटलं असतं, कारण त्यांनी जे संविधान लिहिलं हे संविधान पूर्ण देशामध्ये नव्हे तर पूर्ण जगामध्ये प्रसिद्ध झालं आणि भारताचं संविधान जे आहे ते सर्वात चांगलं संविधान आहे असं सर्वांनी कौतुक जे आहे ते केलेलं आहे. आज इथे बसलेले सगळे चिमुकले जे आहेत त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठरा अठरा तास अभ्यास करत होते. ते लॉयर झाले, ते बॅरिस्टर झाले, त्यांनी अर्थशास्त्र, खूप वेगवेगळे विषय जे आहे त्याच्यामध्ये त्यांनी चांगलं शिक्षण घेतलं. त्यांनी खूप सारे पुस्तकं वाचले, सगळ्या धर्मांचे पुस्तकं जे आहे ते त्यांनी वाचले. त्यांनी रामायण वाचलं, त्यांनी महाभारत वाचलं, त्यांनी कुराण वाचलं, त्यांनी बायबल वाचलं, त्यांनी सगळ्या धर्माचे पुस्तकं जे आहे ते वाचलेली आहेत. म्हणजे तुम्ही विचार करा, घरामध्ये लाईट नसेल तर बाहेर स्ट्रीट लाईटमध्ये ते बसून अभ्यास करत होते. आपल्याला सुद्धा तसाच अभ्यास करायचा आहे. आपल्याला सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं बनायचं आहे. बनायचं आहे की नाही? बनायचं आहे की नाही? हा, मग.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.